सरकार मराठा आरक्षणाबाबत सकारात्मक असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सांगितलंय. कुणबी दाखल्यांच्या नोंदी मिळवण्याचं काम सुरू आहे असंही ते म्हणाले. जरांगेंना आंदोलन थांबवण्याचं आवाहन त्यांनी केलंय. ओबीसींना दिल्या जाणाऱ्या सोयीसुविधा मराठ्यांना देण्यात येत असल्याचं त्यांनी म्हटलं. अजित पवारांच्या ताफ्याला मराठा समाजानं जुन्नरमध्ये काळे झेंडे दाखवले. जरांगेंना पाठिंबा म्हणून दौरा रद्द करण्याची मागणी अजित पवार यांनी मान्य न केल्यानं आंदोलक आक्रमक झाले. अहमदनगर कल्याण महामार्गावर आळेफाटा परिसरात हे आंदोलन झालं. अजित पवार यांनी मराठा समाजाला उद्देशून केलेल्या वक्तव्याचाही यावेळी निषेध करण्यात आला. मराठा आरक्षण आंदोलनाला इंदोरीकर महाराजांनी पाठिंबा दिलाय आणि याचाच भाग म्हणून त्यांनी सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस जानेवारी असे तीन दिवसांचे आपले सर्व कार्यक्रम रद्द केलेत. मागील आंदोलनावेळी सुद्धा त्यांनी पाच दिवस आपले कार्यक्रम स्थगित केलेले होते. मुंबईतल्या डबेवाल्यांची सेवा आज बंद राहणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये मराठा आंदोलक आज मुंबईमध्ये दाखल होतात, त्यामुळे आंदोलनकर्त्यांना डबेवाले जेवण पुरवणार आहेत. मुंबईमध्ये कोणीही मराठा बांधव उपाशी राहणार नाही अशी भूमिका डबेवाल्यांनी घेतली आहे. अकोला जिल्ह्यातले मराठा समाज शेकडोंच्या संख्येनं मुंबईकडे रवाना झालाय. मनोज जरांगे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईत आंदोलन करणार आहेत आणि या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी अकोल्यातले मराठा मुंबईला निघालेत. मराठा सर्वेक्षणातील प्रश्नांवर कोल्हापूरमधल्या मराठा समाजानं आक्षेप घेतलाय. या संदर्भातला एक व्हिडिओ व्हायरल झालाय. माजी नगरसेवक विजय साळुंखे सरदार यांनी या व्हिडिओद्वारे मराठा सर्वेक्षणातील प्रश्नांबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. शासनाचे प्रश्न विचारून मराठा समाजाची अब्रू काढत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. नांदेड जिल्ह्यातल्या थुगामध्ये अरविंद भोसले या तरुणानं झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली. मराठा आरक्षणासाठीच्या आंदोलनात तो सहभागी होता. मुंबईमध्ये होणाऱ्या आंदोलनासाठी तो जाणार होता. मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केल्याची चिठ्ठी त्याच्याकडे आढळल्याचं नातेवाईकांनी सांगितलं. पोलीस या प्रकरणात अधिक तपास करतायत. मनोज जरांगेंच्या मराठा मोर्चावरून शिवसेना आमदार आदित्य ठाकरेंनी सरकारवर निशाणा साधलाय. सत्तेत आले तर मराठा आरक्षण देऊ सांगणारे उपमुख्यमंत्री फडणवीस आता गप्प का असा सवाल त्यांनी केलाय. अमावस्या पौर्णिमेला मुख्यमंत्री गावी का जातात? राज्यात गंभीर परिस्थिती असताना फार्म हाऊसवर मजा सुरू असते अशी टीका आदित्य ठाकरेंनी केली आहे. मनोज जरांगेंच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूरमध्ये होणारं शिवसेनेचं राष्ट्रीय अधिवेशन पुढे ढकलण्यात आलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह शिवसेनेचे मंत्री, देशभरातले नेते या अधिवेशनाला उपस्थित राहणार होते. कोल्हापूरमध्ये एकोणतीस आणि तीस जानेवारीला अधिवेशन होणार होतं. नोकरीतील आरक्षण पार्श्वभूमीवर सरकारनं परिपत्रक काढलंय. सामाजिक आरक्षणासह समांतर आरक्षणाच्या काटेकोर अंमलबजावणीसाठीचं हे परिपत्रक आहे. महिला, माजी सैनिक, दिव्यांगांसाठी समांतर आरक्षणात काटेकोर अंमलबजावणीच्या सूचना करण्यात आल्या. राज्यात नोकरीत तब्बल बहात्तर टक्के समांतर आरक्षण तर बासष्ट टक्के सामाजिक आरक्षण आहे.
महाविकास आघाडीचं जागा वाटप फायनल झाल्याचे संकेत ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी दिलेत. मविआ नेत्यांची जागा वाटपासंदर्भात महत्त्वाची बैठक झाली आहे. मुंबईतल्या सहा पैकी चार जागा ठाकरे गटाला सोडण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांकडून कळतेय. तर प्रकाश आंबेडकरांच्या वंचितला एक आणि राजू शेट्टींच्या स्वाभिमानीला एक जागा देण्यात येणार आहे. वंचित बहुजन आघाडीच्या प्रकाश आंबेडकर यांना महाविकास आघाडीकडून चर्चेसाठी निमंत्रित करण्यात आले. आता अधिकृत चर्चेचं निमंत्रण आल्यानं चर्चेची कोंडी फुटण्याची शक्यता आहे.
बाईट देत आहेत. फ्रेम देऊन ठेवतोय.
आगामी लोकसभा निवडणूक पार्श्वभूमीवर मविआ आणि Ambedkar चर्चेला महत्त्व आहे.
A V I one. It's
तुम्ही आम्हाला साथ द्या, आम्ही कुठेही कमी पडणार नाही, अशी भावनिक साथ उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुण्यामधल्या नारायणगावमध्ये घातली. शेतकऱ्यांनी एकत्र येत नारायणगावमध्ये हस्ताई ॲग्रो प्रोड्युसर कंपनी स्थापन केली आहे आणि त्याच्या पॅक हाऊस आणि कोल्ड स्टोरेजचं उद्घाटन अजित पवारांनी केलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. स्वाभिमानी महा एल्गार सभेचं अठरा फेब्रुवारीला आयोजन करण्यात आलंय. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वात ही सभा होणार आहे. वर्ध्यात वंचित बहुजन आघाडीनं पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे. तुम्ही महाराष्ट्रातल्या जनतेशी खेळत आहात किंवा तुमच्या मेंदूत कदाचित लोचा आहे, अशा शब्दांमध्ये वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेसला पत्र लिहिलंय. काँग्रेस हायकमांडनं तुम्हाला महाराष्ट्रात आघाडीबाबत निर्णय घ्यायची परवानगी दिली आहे का, असा सवाल आंबेडकरांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंना विचारला. मुंबईत काँग्रेसनं जोरदार आंदोलन केलं. राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेला आसाममध्ये अडवण्यात आलं होतं आणि त्याचा निषेध करत काँग्रेसनं मुंबईत आंदोलन केलं. मुंबईमध्ये काँग्रेस कार्यालयाच्या बाहेर हे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये केंद्र सरकारविरोधात घोषणा देण्यात आल्या. आंदोलनामध्ये मुंबई काँग्रेस अध्यक्ष वर्षा गायकवाड, भाई जगताप, चरणसिंग सप्रा सहभागी झालेले. बिहारमध्ये पुन्हा एकदा महागठबंधनमध्ये कुरबुर सुरू झाली आहे. नितीश कुमार हे विधानसभा विसर्जित करण्यावर आग्रही असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे आणि या संदर्भात नितीश कुमार यांचं आरजेडीचे अध्यक्ष लालू प्रसाद यादव यांच्याशी फोनवरून बोलणं झाल्याचं समजतंय. मात्र लालू यादव विधानसभा विसर्जित करण्याच्या विरोधात आहेत. उद्धव ठाकरे यांनी माजी मंत्री आणि आमदार रवींद्र वायकर यांची मुंबईमध्ये जोगेश्वरीतल्या त्यांच्या घरी जाऊन भेट घेतली. बेहिशेबी मालमत्ता प्रकरणात रवींद्र वायकरांना पुन्हा चौकशीसाठी ईडीनं बोलावले. ठाकरेंसोबत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, खासदार अरविंद सावंत उपस्थित होते. वायकरांची यापूर्वी एकदा ईडीकडून चौकशी झालेली आहे. ठाकरे गटाचे सूरज चव्हाण यांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आलंय. मुंबई महानगरपालिकेच्या कथित खिचडी घोटाळा प्रकरणामध्ये त्यांना ईडीनं अटक केली होती. चव्हाण आर्थर रोड जेलमध्ये सात फेब्रुवारीपर्यंत न्यायालयीन कोठडीत असतील. केंद्रात मोदींचं की औरंगजेबाचं आणि राज्यात फडणवीसांचं की अफजल खानाचं राज्य आहे, असा सवाल संजय राऊत यांनी केलाय. कितीही ईडी चौकशी लावल्या तरी आम्ही गुडघे टेकणार नाही, असा इशारा त्यांनी दिलाय. तर मुघलांच्या वंशजांना ठेचायचं काम शिवशाही सरकार करेल, असा पलटवार भाजपा आमदार नितेश राणे यांनी केलाय.
लोक आहेत. तुम्ही गुडघे टेकण्याची भाषा करू नये. जे काय महाविकास आघाडीच्या नावाने इकडे सगळीकडे फिरतात ते मोगलांचे वंशज आहेत.